आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
नमस्कार. नुकत्याच एस एस सी बोर्डच्या दहावी आणि बारावीच्या परीक्षा सुरू होत आहेत. एस एस सी बोर्डानं जिल्ह्यातील काही केंद्र ब्लॅकलिस्ट त्यांची तयार केलेली आहे. खरं तर गेल्या पाच दहा वर्षामध्ये एखादा जरी कॉपीचा प्रकार, एखादी जरी कॉपी त्या केंद्रावरती आढळली असेल तर ते केंद्र ब्लॅकलिस्टमध्ये घातलेलं आहे. खरं हे संयुक्तित वाटत नाही, हे चुकीचं आहे असं आमचं मत आहे. आणि अशा केंद्रांच्या मधील शिक्षक, शिक्षिका, पर्यवेक्षक कामासाठी किंवा केंद्र संचालक किंवा शिक्षकेतर कर्मचारी यांना दूरच्या केंद्रावरती त्यांची नियुक्ती करण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. मी उदाहरण दाखल एक सांगेल आपणास. गडहिंग्लज तालुक्यातील साधना हायस्कूल गडहिंग्लज आहे. तेथील सर्व स्टाफ, तिथले केंद्र संचालक, तिथले सर्व पर्यवेक्षक म्हणून काम करणे शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांना पस्तीस ते चाळीस किलोमीटर अंतर असलेल्या हलकर्णी केंद्रावरती त्यांची नियुक्ती केलेली आहे. हे योग्य आहे का मला सांगा. मुळात दहावीची बारावीची परीक्षा जवळपास दीड महिने असते आणि अशा वेळेला पाचवी ते नववी किंवा अकरावी या वर्गाचा अभ्यासक्रम कोण घेणार? त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासक्रमापासून वंचित ठेवायचं का? हे चुकीचं आहे सर. त्यामुळं आम्ही एस एस सी बोर्डाला विनंती करतोय की ठीक आहे, तुम्ही ब्लॅकलिस्टमध्ये जी शाळा घातलेल्या आहेत त्यांच्या तिथल्या कर्मचाऱ्यांची अदलाबदल करताना नजीकच्या एक पाच सहा किलोमीटरच्या पाच ते सहा किलोमीटर अंतरावरच्या केंद्रावरती नेमणुका करा. समजा मुख्याध्यापकांनी सांगितलं की पहिले तीन तास घ्या आणि मग तुम्ही पर्यवेक्षणास सुपरविजनला तुम्हाला दिलेल्या केंद्रावरती जावा. त्या महिलांनी किंवा शिक्षकांनी पहिले सकाळी मॉर्निंग स्कूलला पहिले तीन तास घ्यायचे, नऊ साडेनऊ तिथं वाजते आणि त्यानंतर पुन्हा त्यांनी पस्तीस चाळीस किलोमीटरचा प्रवास करून जायचे. किती धांदल आणि किती गडबड होणार आहे यांची. आणि समजा या धावपळीत एखाद्या शिक्षकाचा शिक्षिकेचा अपघात झाला तर त्याला कोण जबाबदार? अहो तुम्ही मानधन त्या परीक्षण पर्यवेक्षणाचा आम्हाला देताय पंचवीस रुपये आणि जायचे चाळीस किलोमीटर याचे चाळीस किलोमीटर, ही धावपळ, हा भुर्दंड कुणाला बसणार? का बोर्ड सोसणार आहे हा भुर्दंड? हे थोडं संयुक्तित सर वाटत नाही. दुसरे काही मुद्दे आहेत की तुम्हाला खरोखरच जर शिक्षकांच्या वरती विश्वास नाही का? बोर्डाच्या स्थापनेपासून आजपर्यंत माध्यमिक शिक्षक हे अकरा बारावीच्या दहावी आणि बारावीच्या परीक्षेसाठी प्रामाणिकपणे त्यांनी परीक्षेचं कामकाज केलेलं आहे. मग पर्यवेक्षण असेल किंवा उत्तरपत्रिका तपासणी असेल, आणि मग आता त्यांना इतक्या दूर टाकायचं हा हेतू सर एक खूप वेगळं बोर्डाचं धोरण आहे. मुद्दाम शिक्षकांना शिक्षिकेंना दमवण्याचा हा प्रकार आहे असं मला या निमित्तानं सर वाटतं. आणि त्यामुळे माझी बोर्डाला विनंती आहे की नजीकच्या शेजारी असलेल्या कुठल्या तरी केंद्रावरती त्यांची नियुक्ती करा असे आम्ही सु आता विनंती म्हणून सांगतोय. आणि जर खरोखरच तुम्ही हे पस्तीस आणि चाळीस किलोमीटर अंतरावर आमच्या लोकांना जर तुम्ही टाकलं आणि जर काही चुकीचं घडलं, एखादा अपघात घडला आणि शिक्षक शिक्षकांचं काही घडलं तर त्याला जबाबदार बोर्डाला धरलं जाईल. आम्ही आपणास आजही नम्रतेने विनंती करतोय. ठीक आहे, तुम्हाला जर आमच्यावरती विश्वास नसेल तर वेगळ्या यंत्रणेमार्फत परीक्षा घ्या ना. माझी विनंती अध्यक्ष साहेबांना की यामध्ये त्यांनी बदल करावा आणि नजीकच्या केंद्रावरती पर्यवेक्षण करण्यासाठी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना असो किंवा शिक्षकांना असो त्यांच्या नियुक्ती द्याव्या. अहो मला.